Vanchit Bahujan Aghadi समर्थनार्थ रामटेक विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी चंद्रपाल चौकसे यांच्या आरती ओवाळून स्वागत केले जात आहे. मागील अनेक वर्षांपासून रामटेक विधानसभा क्षेत्र विकास कार्यापासून दूर आहे. जनसामान्य नागरिकांचे प्रश्न, रोजगारांचे, आरोग्याचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न आमदार खासदार यांनी सोडून नागरिकांना दिलासा दिला नाही, तर दुसरीकडून विरोधकांनी आंदोलनाची भूमिका घेतली. त्यामुळे मतदारांनी या निवडणुकीमध्ये पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे यांना चांगला प्रतिसाद देऊन निवडून आणायचं ठरवलं असं बघायला मिळत आहे. रामटेक विधानसभा क्षेत्रात विकास कामाचे अनेक संधी आहे. आदिवासीसह अन्य भागात रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्याचं आव्हान पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे यांनी केले. चंद्रपाल चौकसे यांनी पारशिवनी, रामटेक, कन्हान, देवलापासह ग्रामीण भागातील गावाचा दौरा करून पदयात्रा करत तरुण तरुणी, शेतकरी, महिलांनी संवाद साधत विकासाचा वचननामा सादर केलाय. कुवारा भीमसेन देवस्थानामध्ये जाऊन परमेश्वरांचं दर्शन घेतलं. सध्या रामटेक विधानसभा क्षेत्रात चंद्रपाल चौकसे आएंगे रोजगार दिलाएंगे अशी गुंज बघायला मिळत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि प्रखर राष्ट्रवादी सामाजिक संघटना लोकजागृती मोर्चाच्या पाठिंब्याने चंद्रपाल चौकसे यांचे विधानसभा निवडणुकीत पारडे जड झाले आहे. प्रचार दौऱ्यात महिला, तरुण तरुणी, शेतकरी आणि च- नागरिक चंद्रपाल चौकसे यांना सहकार्य करत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.